Satyavichar.in, समस्या तुमची, बातमी आमची.
निघोजे ग्रामपंचायतच्या उपसरपंचपदी इंदिरा फडके बिनविरोध. खेड तालुक्यातील निघोजे ग्रामपंचायतच्या उपसरपंचपदी इंदिरा गणेश फडके यांची बिनविरोध निवड झाल्याचे ग्रामविकास अधिकारी व्ही. एल. गाडीलकर यांनी सांगितले. निघोजे ग्रामपंचायतचे माजी उपसरपंच दत्तात्रय आंद्रे यांनी आपल्या पदाचा राजीनामा इतर सदस्य यांना या पदावर काम करण्याची संधी मिळावी यासाठी दिला होता. यामुळे उपसरपंच पदाची एक जागा रिक्त होती. उपसरपंच पदाचा राजीनामा दिल्याने रिक्त पदाच्या निवडीसाठी सरपंच सुनीता येळवंडे यांच्या अध्यक्षतेखाली निवडणूक प्रक्रिया घेण्यात आली. यावेळी मुदतीत अर्ज भरण्याचे वेळेत इंदिरा गणेश फडके यांचा एकमेव अर्ज आला होता. तो अर्ज वैध ठरला. एका जागेसाठी एकच अर्ज आल्याने उपसरपंचपदी इंदिरा गणेश फडके यांची बिनविरोध निवड झाल्याची घोषणा सरपंच तथा पीठासीन अधिकारी सुनीता येळवंडे यांनी केली. यावेळी ग्रामपंचायत सदस्य दत्तात्रय आंद्रे, अजित येळवंडे, समाधान येळवंडे, सागर येळवंडे, दीपक कांबळे, प्रियांका आल्हाट, छाया येळवंडे, रुपाली येळवंडे, मनीषा बेंडाले, अलकाबाई येळवंडे, स्नेहा फडके, ग्रामविकास अधिकारी व्ही. एल. गाडीलकर आदी मान्यवर उपस्थित होते. ग्रामपंचायत सरपंच, सदस्य, निघोजे ग्रामस्थ, सेवक कर्मचारी वृंद यांच्या वतीने पुष्पगुच्छ देऊन नवनिर्वाचित उपसरपंच इंदिरा फडके यांचा सत्कार करण्यात आला. निवडणूक प्रक्रिया शांततेत पार पडली.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Satyavichar.in news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.